हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आता सकाळची वेळ आहे, आमचं चहा पाणी नाश्ता आणि घरातलं सगळं काम झालं. आणि भाऊजी आज कामावर गेलं बघा, एक आठवडा घरीच होतं, त्यांना बरं वाटत नव्हतं त्यामुळं आज कामावर गेलं ती, त्यांच्यासाठी डब्बा केला. आणि हे काय आज कामावर गेलं नाहीत, कारण आज माहीसाठी खूप स्पेशल दिवस आहे बघा. आज की नाही आपल्या माहीचा बड्डे. आणि आता माही की मस्तपैकी तयार झाली बघा आत्ताच आणि शाळेला चालली आता. सानूने थांबा, आली सानूकडं आता. हे इकडे बघा, इकडे बघा, इकडे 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 अशी. तर मित्रांनो आज आपल्या माहीचा बड्डे, तर माहीला happy birthday Mahi.
Thank you.
<laughs> माझ्या लाडक्या बाळाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शाळेला जावा. तर माही आता शाळेला चालली बघा. सानू इकडे चल, काय खाल्लं बघू. सानू तिकडं रस्त्यावर सारखी पळती बघ. आधी तर परवा दिवशी आदित्यचा पण बर्थडे झाला बघा. दोघांचा एकाच महिन्यात असं आगमागत असतं. तर चला जाऊया माहीच्या शाळेत, माहीला सोडती आता शाळेत जाऊन. तर इथं बघा रस्त्यावर आलो आणि माहीच्या मैत्रिणी पण भेटल्या बघा. माही शाळेला जायला नकोच म्हणत होती, पण चालली आता. चल आधी चल. आलो माहीच्या शाळेत. चल काढ ना सँडल, ड्रेस सोड, सँडल काढा. आओ माही, ए माही, चॉकलेट दे बरं का सगळ्यांना. मॅडमला ते पाया पडा बर का. जाऊ का मी? माही एकदाची शाळेत ना आली बघा. आणि माहीला शाळेत की नाही चॉकलेट पण दिली होती वाटायला. आणि शाळा सुटताना मग ह्यांना म्हणलं की अहो मुलांसाठी काहीतरी खायला घेऊन या, तर ह्यांनी वडापाव आणलं होतं शाळेत, सगळ्यांना दिलं. आणि 11:30 वाजता शाळा पण सुटली. पण माहीने आज बड्डेच्या दिवशीच तिला लागून घेतलं बघा. शाळेत पडली तिनं, हाताच्या कोपऱ्याला लागले तिला. आणि मॅडमने तिथं मग तिला मलम पण लावला आणि पट्टी पण करायला लागल्या होत्या. म्हणलं पट्टी नका लाव, पट्टीनं कसं थंडीच्या ह्याच्यातनं लवकर बरं होत नाही, त्यामुळे राहू द्या म्हणलं. आणि मग नंतर मग घरी आलो बघा. आणि माहीनं आल्यापासून चप्पलसुद्धा पायातनं काढली नाही की तिला मम्मी आणि पप्पा फिरायला नेणार आहेत म्हणून आज बड्डे असल्यामुळं. आणि तिच्यासाठी काहीतरी आणावं पण म्हणलं बड्डे निमित्तानं. सानूचा ती मेकअप केला, माहीचा पण केलाय. माहीचा सकाळीच केल्यामुळं माही काय नकोच म्हणली करायला. सानू हातात मोबाईल घेतला का वरडती बघा मला अशी. काय चल, ह्यांनी पण रेडी झाले तर आवर म्हणतात पटकेना. मी आज आत्ता झाले आवरून. मला आज सकाळपासून म्हणत होतं की मी तुला नेणार नाही, आणि आता अचानकच मला म्हणते तू येणार नाही का आमच्यासोबत. का हो, काय झालं असं? ऐकून तर घेतच नाही तर माझं म्हणा.
काय
तिकडे अलीकडे का म्हणत होता तसं? हा मला म्हणत होता की नेणार नाही, मला माही नको म्हणती.
काय
माही शाळेत नाही यायच्या आधीपासून तुमचा नाचा पाडा लावला होता तुम्ही. का नेत नव्हता मला? का तुम्हाला मी काय मागती का? मी बारकी पोरगी का? गाडी तुमच्या जागा पुरत नाही मला? कसं बघताय? नाही, सगळ्याला वाटतं ना तुम्ही लय भारी आहे, म्हणून म्हणलं इथं फॅमिलीला पण दाखव की हे कसं आहे. इथं सानूचा कालवा बघा, घ्या तिला. आई पण आल्या त्या बघा जेवायला. आणि मित्रांनो, काल आमच्या आईला नवीन चष्मा आणला या. आता आईला काही दिसेना झालंय.
आयला चार डोळ आले तुम्हाला आता.
हा, त्यांच्या डोळ्यातनं सारखं पाणी येत होतं आणि डोळं पण आधीपासूनच त्यांना चष्मा होता, पण आता वाढलाय का कमी झालाय विचारू आपण आईला.
बर बर ए चप्पल बूट घातला बूट.
चला ते का डोळ्यांनी?
दिसतंय बा, पडल्यावाने पडल्यावाने होतंय मला पाय.
होय, म्हणलं आता तुम्हाला रस्त्याने चष्मा घालून चाललाय, दिसतंय का नाही कोणास ठाऊक.
मग काय काय तर पायात अडकल्यावाने अडकल्यावाने होतंय.
आम्ही येतो मग अकलूजला जाऊन माहीला फिरवून आणतो आज.
आणता का? बरं आणा.
आणि एक ड्रेस पण घेऊन येतो.
हा
होय आणा आणा आणा.
बर. आणि हिना नुसताच कालवा लावलाय बघा. आणि माही ना का आई शाळेत कशी पडली बघा, आज बड्डेचं लागून घेतलं तिनं हो का कोपरा हाताला. मॅडमनी कापूस लावला होता मलम लावून.
अगो बाई वाढदिवसा दिवशी पडली का नाही
कसलं का माही? हा हा
माही माही नसते ह्याचा बॉक्स फोडला म्हणायचा त्या शाळेतला कापसाचा ते बॉक्स.
होय
जायचं जायचं. आईला विचार मी कशी दिसती म्हणा दे.
छान दिसते, छान दिसते,
विचार आधी आईला कशी दिसते मग.
विचार मग जायचं आपण.
छान दिसते ग बाय माझं. किती कोरफड आहे गळ्यातलं चाप. अगं माझी राजी म्हणते बाय, लय गोड दिसते ग.
<laughs> ती सानू कशी म्हणते मी कशी
मध्ये मध्ये लय असतं हिचं. ड्रेस घातली बाई.
हा हा ड्रेस घातले.
हॅपी बर्थडे म्हण दीदीला, दीदीला हॅपी बर्थडे म्हण.
हॅपे म्हणते ग लेकरू.
हॅपी.
हा आजीला पप्पी दे सानू.
चला चला चला.
अगं माझ्या सोन्याचं साखरवाणी आहे ग.
बाबाला देते आता.
बाबाला देते, बाबाला देते.
हा बाय कर आजीला. तर आलोय बघा आम्ही इथं आनंदी गणेशला. माहीला थोडंसं खेळूया म्हणलं आणि ती सगळीजण मला सोडून बघा गेली बघा. आम्ही फक्त बॅगेत ना नीटनेटकं सामान ठेवत होती, म्हणजे बॉटल आणि माहीला आणि सानूला थोडंसं खायला घेतलं होतं, ती ठेवस तर तिघाच्या तिघं पुढं पळून आलाय ना मला सोडून.
तुझी बाजीराव की चालली तिथं. चला इकडून जायचं नाही,
मग ठेवाय नको का, हातात घेऊन फिरू का?
इकडून चला.
माही मला सोडून आला तुम्ही. होय वा,
मग बहीण बहीण हाताला धरून काय चालेल. चला
किती छान चालते त्या बघा.
किती छान चालती ग माझ्या पिरी. पिला लय भारी येत्या ग माझ्या. चला बिलो. आ
कुठं आहे गं झोका?
बाळा आले आले लगेच तर झोका झडकायला लागली. ओके इकडे बघ मस्त राहते. आय फुल तोडणाऱ्यांना चला
चला
चला. बास सानू बास फुल. चला
चला. तर तिथं फुलं पडले ते.
चला पटापटा पटा. आतमध्ये आलोय आता आणि इकडं बघा लय उशीर झालं, पुरी इकडं चला चला म्हणत होत्या.
माही मी बनव माही.
आणि आम्ही इकडे एक माहीसाठी एक डायलॉग केला तयार बड्डेचा, तिच्यावर तिला बड्डे विश केलं मस्तपैकी. सानू. आणि आता इकडं आलोय बघा, माहीचं पप्पा करायला लागले एन्जॉय. सानू या इकडं चाल. आवा बारकाय का तुम्ही?
हा
हा
बसली माहिती मी रील तर बनवतो की एक.
बरं बनवा. पडत चाल दोघं पण. मी आली सानू लगे. पळा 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 पळा. झोका खेळायचा आपण दोघे झोका खेळू. बसू या चल या. जू जू मला धर.
जेवणी करायचं
आहा छान छान आहे का नाही? छान आहे म्हण. हाय म्हण, हाय म्हण सगळ्यांना.
बाय.
हाय.
हाय.
मी एकटीच बसली बघा झोक्यावर. दोघी पण पप्पापाशी जाऊन बसल्या. त्या म्हणतात मी पप्पापाशीच बसणार आहे आम्ही दोघी. आणि माहीनी माहीच्या पप्पांनी एक रील्स बनवली त्या दोघांची. पण सानू काय ऐकणं झाली, खेळणं सगळीकडे दिसतंय त्यामुळं सगळीकडे पळती. बघा कशी करते.
लागली. पळ पळ पळ
सानू
पळ लवकर पडल.
पडचा ग सानू. आय घसरगुंडी खेळणाऱ्यांनो.
माझी घसरगुंडी.
हो तुमचीच आहे आज खेळा, तुमचीच आहे सगळं. बाबू पडायचंय का? बसू? हा दीदीच्या पाठीमागे. हा थांब थांब थांब. दमानी या पडशील. Dress dress. हा चल सानू तू बसत नाही बाबा, पडशील. थांब मी खेळवते तुला. थांब ना.
या.
<laughs> बाळा बाळा, छोट्या घसरगुंडीवर खेळू नको, मोठ्या पडशील. बघ ती किती मोठी आहे आणि तू केवढूशी आहे. ह्याच्यावर ये आपलं. सानू ये इकडे, तुला झोक्या बसवती या. चला झोका, चल सानू झोका खेळायला चल, या झोका खेळा. दमाने दमाने चला तिकडे, तो दीदी गेली. चल झोक्या बसवती, चला चला चल ग राधा, चल. तो ती दीदी पण आहे, पडची लाग, नको कसं गुंडीवर चल. पडायचं आहे का ग सानू? चढाय पण यायला लागलं घसरगुंडीवर, पडायचंच आहे. या या. बस का? पप्पाला सांग मी घसरगुंडी खेळ म्हणून.
सांग की माहिती व्हिडिओ टाकायचा तुझा. रेंजच नाही घेत.
टेन्शन नाही का?
मम्मी
झोका देऊ पप्पा, एक झोका द्यावं तिला.
आणखी जरा व्हिडिओ टाकू दे मला.
गाणं म्हण. दीदीला पण देऊ झोका.
मम्मी पप्पा गेला गेलं.
येतात. थांब जरा थांब. तो गाणं म्हणते, तो कशी गाणं म्हणते. म्हण गाणं, गाणं म्हण ग राधा, पडशील नाही पडशील.
तर आता आम्ही चाललो बघा घरी. मस्तपैकी एन्जॉय केला माहीने पण मस्तपैकी एन्जॉय केला. आणि नंतर माहीसाठी आता जायचं आहे ड्रेस घ्यायला. तर माहीसाठी ड्रेस घेतो आणि परत घरी निघतो. तर भेटू घरी.
तर मित्रांनो, आम्ही अकलूजवरून घरी आलो बघा. आणि आल्यानंतर माहीचं पप्पा गेलं की वडापावची ऑर्डर द्यायला गेलेत, कारण संध्याकाळी माहीचा बड्डे आहे. तर ते वडापावची ऑर्डर द्यायला गेलं, आम्हाला घरी सोडलं. सानू झोपी गेली गाडीवर, माही पण झोपली होती. पण रस्ता चालू असल्यामुळे भाऊजी तिथंच होतं. मग भाऊजींना म्हणलं माहीला घ्या, आम्हाला काय उतरायला येईना. तर मग मी आली आणि भाऊजींनी पण माहीला घरी सोडलं, पण माही उठूनच बसली. आणि ह्यांनी गेलं तिकडं. माहीसाठी आम्ही एक मस्तपैकी ड्रेस पण आणला, तुम्हाला आम्ही दाखवते.
थांबा. तर माहीसाठी मी ड्रेस आणलाय बघा. तर हा बघा माहीसाठी ड्रेस आणलेला, असा ड्रेस आणलाय मी माहीला. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनेलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.